ओळखलंत का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिन पोरीसारखी चार भिंतीच नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूळ वेझली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे कडकी भिंत बांधतो आहे चिकलगाल खाडतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर जरा एकटपणा वाटलं मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवर वर्त, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा